भिवंडी शहरातील अरिहंत सिटी मित्र मंडळाचे अध्यक्ष, शिवसेना विभाग प्रमुख तथा सुप्रसिद्ध समाजसेवक प्रदीप भाऊ पाटील यांचा वाढदिवस गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अरिहंत सिटी येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत अत्यंत उत्साही वातावरण साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त भिवंडी मनपाचे माजी सभागृह नेता विकास निकम, भिवंडी मनपाचे एल पी गायकवाड, श्रीनाथ पाटील, मनोहर जोशी, युवा नेते रोहित बालाराम चौधरी, शीतला प्रसाद मिश्रा, मनसेचे मनोज गुलवी यांच्यासह राजकीय पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने प्रदीप भाऊ पाटील यांना शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू व केक कापून वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शुभचिंतकांनी सांगितले की येणाऱ्या भिवंडी महापालिकेच्या निवडणुकीत बहुमताने नगरसेवक म्हणून जिंकून येणार अशी इच्छा व्यक्त केली. गेल्या पाच ते सहा वर्षापासून अरिहंत सिटी, टेमघर, टेमघरपाडा, भादवड या ठिकाणी लोकांमध्ये जाऊन सक्रिय राहून बदल घडवणारे समाजसेवक म्हणून काम करणारे प्रदीप भाऊ पाटील यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
प्रदीपजी पाटील हे माझे देखील चांगले जवळचे मित्र आहेत. आपण पाहिलं तर असेल की या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील सर्व मंडळी येऊन या ठिकाणी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहेत. आज त्यांचे वयाचे चाळीस वर्षे पूर्ण झालेले आहेत. एकंदरीत पाहता मी देखील आर्यन सिटीत राहतो, परंतु भिवंडी शहरामध्ये काम करत असताना आणि ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो राहायला, मी पाहत आहे की प्रदीपजी पाटील हे सामाजिक लेवलवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत. त्या भादवड परिसर असेल, टेमघर परिसर असेल किंवा आर्यन सिटी असेल, अशा विविध भागामध्ये ते ब्लड कॅम्प असेल किंवा आरोग्याचे शिबिर असेल, तसेच जे ही स्लम एरिया आहे त्या एरियामध्ये देखील कोणाच्या काही समस्या असेल त्या समस्या सोडवण्याचं काम करत आहे. या ठिकाणी मी पाहिलं की बऱ्याच बिल्डिंग आहेत, या ठिकाणी टावर आहेत, त्यांना देखील पाण्याची समस्या होत आहे, त्यासाठी देखील त्यांनी अनेक प्रयत्न केलं. एकंदरीत पाहता गेले दहा ते पंधरा वर्षापासून ते अतिशय चांगल्या प्र प्रकारे सामाजिक लेवलवरती काम करत आहेत. आणि त्यांचा मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून या ठिकाणी माझी देखील इच्छा आहे की मी आम्ही लोक सभागृहामध्ये एवढ्या वर्षापासून आहोत आणि असं सामाजिक लेवलवरती काम करणारे असे तरुण होतकरू जर निश्चितच सभागृहामध्ये आले तर केवळ त्यांचा एरियाच नव्हे तर या भिवंडी शहरासाठी काम करण्यासाठी निश्चितच चांगलं योगदान आणि त्यांचा अनुभव मिळेल असं मला वाटते. मी त्यांना माझ्या निकम परिवाराच्या वतीने, आमच्या सर्वच मित्र परिवाराच्या वतीने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांचे आयुष्य हे दीर्घ आयुष्य हो आणि त्यांचं आरोग्य हे लाभदायक हो असे या ठिकाणी ईश्वर चरणी, भगवान बुद्धांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम आमचे साडू प्रदीप पाटील यांना वाढदिवसाच्या व पुढील वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत. खरं तर प्रदीप पाटील अ, कोणाच्या प- प- याची गरज नाही आहे. खरं तर त्यांचा अ, लोकसंपर्क आर एन सिटी, टेमघरपाडा, भादवड परिस टेमघर प- टेमघर परिसर या संपूर्ण परिसरात त्यांचं आज मोठं नावलौकिक आहे. ते वर्षातून मोठमोठे प्रोग्राम करतात, अ, दुर्गादेवी बसवतात, गणपती उत्सव असतो किंवा शरीरसौष्ठव स्पर्धा असते. अशा मोठमोठ्या कार्यक्रमातून ते आपल्या समाज अ, मनावर आपला ठसा उमटवत असतात. त्यांना माझ्यातर्फे अ, व माझ्या पक्षातर्फे त्यांना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
एक उभरता उमदा व्यक्तिमत्व आहे आणि माझे जवळचे मित्र विनोद पाटील यांचे ते बंधू आहेत. <clears throat> आज माझ्या आयुष्यातील एकमेव असा माझा जवळचा मित्र म्हणजे विनोद पाटील. त्याच्या विषयी बोलताना नेहमी माझा म्हणजे मन भरून येतं. आज विनोदची कमी याचा वाढदिवस साजरा करताना नक्की आम्हाला भासवते. प्रदीप पाटील असतील, आमचे गजेंद्र गुडवे असतील, ही तरुण मुलं आज समाजामध्ये चांगलं काम करत आहेत आणि चांगलं काम करताना जेव्हा पण आमच्यासारख्यांची गरज त्यांना लागेल, आम्ही पक्षभेद कोणताही न बाळगता ह्या तरुण मुलांच्या पाठीशी नक्की उभे राहू, हा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शब्द देतोय आणि माझ्या मनसमय शुभेच्छा त्यांना देतोय. धन्यवाद.
आज इस भोले बाबा मंदिर के प्रांगण में हमारे परम मित्र आदरणीय श्री प्रदीप पाटिल जी का जन्मोत्सव मनाया जा रहा है। हम इनको बहुत बहुत पूरी टीम के साथ जन्मदिन की बधाई देते हैं, इनकी लंबी आयु की कामना करते हैं और प्रभु से यही प्रार्थना करते हैं कि ये हमेशा निरंतर इसी तरह सबकी सेवा में लगे रहें और भावी नगर सेवक के रूप में हम लोग इनको देख रहे हैं, आने वाले समय में नगर सेवक बने, यही प्रभु श्री रामचंद्र जी से कामना है। और विभाग शिवसेना विभाग प्रमुख के पद पर अभी कार्यरत है, आगे चल के इनका पद और कद दोनों बढ़े, यही हमारी पूरी टीम की तरफ से इनको शुभेच्छा है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
लाडके मित्र प्रदीप भाऊ पाटील तसेच युवा नेता, भावी नगरसेवक असे असलेले आदर्श व्यक्तिमत्व, रुबाबदार आणि दिलदार व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख. त्यांचा आज सत्तावीस फेब्रुवारी या दिनानिमित्त वाढदिवस आर्यन सिटीमध्ये साई श्रद्धा मित्रमंडळ, आर्यन सिटी मित्रमंडळ तसेच Supreme tower society, Ornate residency, Siddhivinayak plaza, Tarangan society, royal garden residency तसेच टेमघर, टेमघरपाडा, भादवड या तिन्ही गावातून शुभेच्छांचा भरभराट झालेला आहे. मी देवाचरणी प्रार्थना करतो की सर्वांचं प्रेम, आशीर्वाद त्यांच्यावर असंच राहू द्या कायमस्वरूपी. आणि जे आताच आमचे मिश्राजी बोलून गेले तर आम्ही त्यांना नगरसेवकाच्या रूपामध्ये बघतो आणि देवाचरणी, हनुमान महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की त्यांनी पुढे भविष्यामध्ये नगरसेवक म्हणून पुढचा वाढदिवस साजरा करावा. या त्यांना मी या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.